दरोड्याच्या तयारीत असलेली धाराशिव जिल्ह्यातील टोळी गजाआड, गोंदी पोलिसांची धडक कारवाई. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52वर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या धाराशिव जिल्ह्यातील टोळीवर गोंदी पोलिसांनी मोठी कारवाई करत सहा संशयितांना ताब्यात घेतले. पोलिसांना गोपनीय माहिती मिळताच तत्काळ सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली काल रात्री 3:30 वाजेच्या सुमारास पोलिसांनी संशयिताच्या हालचाली लक्षात घेतली. त्यानंतर पोलिसांनी पथकासह घटनास्थळी धाव घेत टोळीतील सदस्यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेण्यात आलेल्या संशयिताची नावे अशी: रामा पवार वय 19, विक्रम रामसिंग रिंग वय 28, अविनाश आव्हाड वय 35, समसाबाद नामसिंग रिंग वय 30, संजय राम पवार वय 35, अनिल पवार वय 19, सर्व राहणार शिवाजीनगर, तालुकवाडी रोड, वाशी, जिल्हा धाराशिव येथील आहे. या टोळीच्या ताब्यातून पोलिसांनी चोरीसाठी वापरली जाणारी गाडी क्रमांक MH 23 E 9977 Innova car तसेच दोन लोखंडी रॉड, शस्त्रसदृश हत्यारे व अन्य साहित्य जप्त करण्यात आहे. प्राथमिक चौकशीत या टोळीने दरोडे टाकण्यासाठी योजना आखल्याचे उघड झाले आहे. ही कारवाई गोंदी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, उपनिरीक्षक अशोक खांडेकर तसेच पोलीस कर्मचारी सतीश पवार, उमेश मोरे, अजय पाटील, गणेश राऊत, उमेश शेवाळे आदीच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे.